सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे गोवारीयां ज्वरनीवृती. लीळा क्रमांक चौपन्न. एका गावाच्या देवळात गोसावी यांचे वास्तव्य होते. गोराखी गुरे चारण्यासाठी रानात जाई, गोसावी फिरण्यासाठी जात. सायंकाळी गोसावी फिरून येत. तो गुरे घेऊन येई. येता जाता तो गोसावी यांचे दर्शन घेई, दंडवत करी, श्रीचरणी लागे. कधी कधी गोसावी यांना भिक्षेला नेई, कधी एखाद्या वेळेस भोजनासाठी विनंती करी. गोसावी यांजवळ येऊन बासे अशी त्याच्या बरोबर मैत्री जडली होती. एक दिवस त्याला ताप आला. त्याची आई औषध पाण्यासाठी धावाधाव करू लागली. ते पाहून तो म्हणाला, काय करते आहेस? ती म्हणाली, तुझ्या औषधासाठी धावाधाव करीत आहे. तो म्हणाला, अग आई, पलीकडे जे गोसावी आहेत ना त्यांना बोलावून आण, म्हणजे मला बरे वाटेल. मग त्याची आई गोसावी यांच्या जवळ सांगण्यासाठी आली, देवा आता काय करू असे दुःख करीत आली. सर्वज्ञ म्हणाले, आम्ही देवळात बसलो होतो, तिने येऊन आम्हाला दंडवत केले, श्रीचरणी लागली. मग म्हणाली, तुमचा सांगाती मित्र, त्याला ताप आला आहे, आज गुरे चारायला नेली नाही, गुरे राखण्यासाठी दुसरे कोणी नाही, मागच्या महिन्याच्या राखोळीचे पैसे मिळाले नाहीत आणि हा महिना भरत आला आहे, उद्या ते दुसरा गुराखी उभा करतील आणि असा आमच्या हातातोंडासी आलेला घास काढतील, आम्ही गरीब काय खावे, मी लेकुरवाळी बाई, आता काय करू? सर्वज्ञ म्हणाले, मग आम्ही तेथे गेलो, त्याची चादर पांघरून त्याच्या पाठीशी जाऊन झोपलो. आमच्या या क्रियेने त्याचा ताप गेला. तो आम्ही घेतला, त्याने स्नान केले, जेवला, गुरे घेऊन रानात गेला. तीन दिवस आम्ही त्या तापाचा स्वीकार केला, तो घेत असलेले पथ्य पाणी घेतले. मग ताप गेला. तिसऱ्या दिवशी आम्ही निघू लागलो, पण ते आम्हाला जाऊ देईनात. मग आम्ही त्यांच्या बरोबर भांडून निघालो. ही गोष्ट गोसावी यांनी भूतानंदाला सांगितली. तिने आपल्या नातीचा ताप घेतला, तिला खेळायला पाठविले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.